आता मी वडगाव गेलो. आरू
ते चिंच दिसायला आमच्या शेत आहे बघ.
आरू कुठे गेली आरू?
थोडं लांब यावं लागतं आम्हाला शेतावर खाली तिकडे त्या डेपोच्या खाली.
लांब बघितलेलं मी.
हा, लय लांब येतंय.
मंदिर.
चला आता आली पळत. हा. तू लागली इथे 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 इकडे चल. तिथं करून ये. तिथं करून पाय पळाले.
इकडे चल, इकडे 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 चल. अगं माय पाय पोळते तर.
शो करायचं तिला आता म्हणले की का?
ए करायची म्हणली.
बंद करून.
ते पिक्चर आहे ना, त्याच्यात इथली शूटिंग आहे सगळी. धोंडी धोंडी पाणी.
ही धोंडी आहे ती पहिलंचे.
कुठं बघा पडचाल.
हा, हळू थांब, थांब, थांब.
ए, ए,
ती लय खोल आहे ही.
पायरी बारकी वाटली तुला उतरायसारखी.
हा बाई तेजू,
हो माशी बघा माशी.
मासे हो,
माशी शूटिंग काढ. हो का माशी, हो का? कशी वळवळ
आरू, पाणी आहे बरं का, लक्ष दे.
अरू नको पाणी. हो का असं इकडे कसं कुठं आहे?
कुठं आहे?
तिथं लपला.
इकडं अलीकडे इकडे.
तिथं लपला जवळ शेवाळ्यात गेला.
थांब.
हा कडाला लपला. कासव नाही आलता बाहेर. कडाला लपला तिथं शेवाळ्यात जाऊन.
थांब, पाय धुवून जायचे.
काय सोडेल का तुला?
थांब आता इथंच मी जाऊन व्हिडिओ शूट.
छान करायला वळवळ तिथं की छान दिसतंय तसं. लय भारी दिसतंय त्याच्यात तसल्यात हिरव्यात चांगला येतं शिंग.
पाय सोड की नुसतं. तेज बघ सोड.
कसलं बरं दिसतंय एकदम आणलेलं.
डुबुक डुबुक कर की.
इकडल्यापेक्षा इकडलं छान दिसायला हिरव्यात. ते खालचं छान दिसायला. तो पहिली ती पिंड होती ती इकडली ही हो का इथं आहे.
मला तिथंच बंद केली.
माझे ना गावाला ना पाहिजे मी सांगितलं तो बंद केली.
पण मी तेव्हा बंद केली.
व्हिडिओ करायला येते.
बोलताय का त्याची ते?
मकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्ष.
चला.
मंदिर असं घे, मंदिर मंदिर शिखर शिखर हा, अशी घे.
खाली पड, खाली बस मांडी घालून. बस खाली मांडी घालून. थोडस पुडी पिचक्या पिचक्या, थोडस पुडी आण. बघ खाली माहिती बघ, मांडी घालून बस खाली माझ्या. खाली बस, डूब खाली, खाली डुबून बघते इथे आहे.
पोहतो
आय यार, पाय घसरतोय बघलं खाली इथं अलीकडे. ओय दाखव पिचक्या.
तिला की मी काढतो शूटिंग राहू दे.
तेजू टोपी काढ.
कसं कसं बाहेर आलं इकलो. ओके, तर तू मध्ये गेली ग. चल होता तर आत्ता बाहेर आलता,
कासव बसलाय, कासव मोठा
आत्ता बाहेर आलता तू.
गेला मध्ये जाऊन बसतोय डायरेक्ट.
टुक टुक चढायला टुक टुक.
पाच झूम कर.
नाही ते लय ह्याच्यात.
ए ए ए पडशील हो माग.
पुढं हे होत आहे लग्न, हे होत आहे. साखर कुठं आहे ती?
सारे रूप
त्याला अडथळा होईना असं होऊ देऊ नका. चलू का गुरु मामा?
बस करा, चला.
तिकडे गेलते एकदा
गोऱ्याच्या शेतापाशी.
आणि अशी बटून मी मध्यंतरी आणलं होतं जाऊन पुण्यात पसारा भरताना गेलतो मग ती पसाराच भरत बसल्या आणि ती तिकडे पोर लय हुशार आहे पण.
इथंच उभा कर.
नंदिनी पेक्षा हुशार.
खाली.
चढायचंच नका वाटतंय त्याच्यावर.
लय मस्त आहे, वरून लय लांब दिसतंय ते.
दिसतंय चढायला.
चल, तेवढीच बॉडी कमी होते.
माझी
काय ह्याच्यावर एक पिंड तेवढी आहे.
गेले होते.
पिंड आहे तेवढी. नुसता स्लॅबच आहे आणि खंबच आहे ती. पण तिकडं लय सुंदर दिसतंय. तिकडं लय सुंदर दिसतंय.
तिकडं पलीकड.
मेरे हम चोलिया खेले आग में चोलिया, गलियों में चौबारों में बहारों में हो, मैं ढूंढूं तू छुप जा.
अरुण घालतात हाय म्हणते आमच्याकडे.
गोपाळनं किती
दिले तर 4000 रुपये दिले तर का नाही? बघू इकडं मया.
उतरताना इकडून येत होता की आपण?
वाट बघते पुढे. पांटे मोडू आपण.
खाटलं थोडं.
खाली खाली करत ते कोण.
आता जास्त येत नसते माणसं चढायला.
वाटत नाही हं? का इथून वर गेली आहे का?
नाही नाही, वर बी नाही. मी मोडून टाका.
वेलीच आहे हे.
ओ आले.
बाई, ननंद भावजाया फसले की इथं. तिकडून सरळ होता का?
हो, खडा आहे तिकडून.
बघू ताया.
काय त्या इकडं बघ.
ओ इकडं बघा एकदा.
सिटिंगला बघा, सिटिंगला. Sitting bye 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 bye.
तेल तसला लिबळीक लिबळीक.
बरं चल.
हे तसल्या त्या ह्याला येडायला असते बघ हे ह्याचं.
त्याला काम नाही का काहीतरी येते वाटते.
अडचण आहे.
काय होत नाही की वेगळंच. गळ्याच्या वाटेने हाय ती सगळी पाण्यात घेते ती.
गोल गोल.
मध्यंतरी खड्डा आला का?
वर चल, थोडं वर गेलो सोडतो.
हर हर महादेव. ए इकडे बघा.
सुंदर आहे.
खाली येऊ तर.
दगड आहे तिथं.
सुटे.
तुम्ही दोघे तिकडून, मी इकडं.
अशी शूटिंग घ्यायला लागले म्हणून थांब म्हणलं.
या आता जवळ आता काय
वर मग तिथे घाम आलता साडीत.
मग
सगळं उन्हाळ्यात त्या तिकडे पहिलीकडे माणूस झोपला तर उन्हाळ्यात तिथे येऊन झोपावत्यात मंदिरात. फॅन बिन
सुंदर आहे इकडं.
जाताना जाऊ होता नाही काय वाटत. तो ते पाण्याचं घे किती तिकडलं समोर पाणी छान दिसत लांब.
चप्पल नाही चांगलं.
चप्पल काय गरज आहे का?
नग नग.
बस की का
आ, घेतली घेतली आली.
ए या इकडं बघा. ए काय ह्यांचा लाड आहे ग.
इकडं बघ, इकडे बघ रे, अरे बघ रे,
ए इकडे इकडे.
इकडे बघ, इकडे बघ, त्याच्या वरी वरी बघ इकडं. त्या ठिकाणी जाऊ नये, पर्यटकांना सूचना, नाहीतर कारवाई केली जाईल.
इकडून बघ.
नाही बघ, दिसते बघ आता.
ए तिकडं कुठे चाललो?
तिकडं नका,
नग नग.
आम्ही हळूहळू चाललो इकडून बघायला.
लय घसरतंय तिथून.
ए लय उमाठ आहे ती.
होय बघून आला.
ए घसरत का काय करणार, पुन्हा शेती पांढत बसेल आम्हाला.
पुढे बघ ए.
हो दिसली का? म्हशी मारते म्हणून. चल धरलंय, चल प्यायचं नसतं, चल. अरे पडलं बघ.
एवढी सेना घेऊन डोंगर चढायला होती.
म्हणा तेजू.
बाबा
हा?
बाबा कुठं गेला म्हणते.
रामलिंग मधून चालत, रामलिंग कसं घरूनच निघत होता चालत. काय माहिती.
एक एकदा सोडू
सरपंचाला आले का मग?
उन्हाला बी रानूच म्हणी ती, उन्हाला बी रानूच.
काय माहिती.
त्या डोंगरात रामलिंगच्या पायऱ्या चढून तिकडून कुठून जात होतो.
चल वारे पहिले राखण इकडे.
वेगवेगळा पांढरा लाल.
लाल, गुलाबी, सगळे वेगळे.
काय का घेतला इकडं?
ती पायऱ्या पूर्ण झाल्या बघ, नव्हत्या कोणा त्या.
हो काय?
ऐकून भेटते का आपल्याला?
कुठं जायचंय का आपल्याला? दुर्गा देवी.
इकडून जावा आणि इकडून या.
पण वर नेलं
आम्ही तिथं नेलते गेल्या वेळेस गाडी.
गाडी तरी गेट बंद होता ना होता ना, पण तेव्हा घेतली असती मध्ये, पण आज गर्दीमुळे गाड्याचा मेळ नाही लागला.
हा, त्यांनी कंपनी द्या.
पवायला.